maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
आळंदी नगरपरिषदेच्या हद्दीत भागीरथी नाल्यावर पिसाळलेल्या कुत्र्याने 2 दिवसात तब्बल 44 नागरिकांना चावा घेतला आहे. पिसाळलेला कुत्रा आळंदीत फिरत असल्याने 2 दिवसांपासून नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली होती. आळंदीतील भागीरथी नाल्यावरून ये जा करीत असताना शनिवार, रविवारी आणि सोमवार या 3 दिवसात 44 जणांना कुत्र्याने चावा घेतलाय. नागरिकांनी तक्रार केल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिका पशुवैद्यकीय विभागाच्या लोखंडी पिंजऱ्यात कुत्र्याला जेरबंद करून पुढील उपचारासाठी सुपूर्द करण्यात आलं आहे. दरम्यान घडलेल्या घटनेमुळे आळंदीतील नागरिकांमध्ये मोठी नाराजी पसरलेली दिसत आहे.
15 तारखेपासून म्हणजे रुटीनली पण आमच्याकडं डॉग बाईटची OPD भरपूर असते, म्हणजे नॉर्मली 25 एक OPD असतेच आमची 24 तासाची. पण परवा रात्रीपासून डॉग बाईटचे पेशंट वाढलेत थोडेसे. 15 तारखेला रात्री 13, कालच्या रात्री 28 आणि आज सकाळपासून 10, म्हणजे हे फर्स्ट डोस घेतलेले पेशंट आहेत इंजेक्शन. आता काल परवा ज्या वर्तमानपत्रामध्ये जे बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत ती माझ्या मते चुकीची आकडेवारी आहे, कारण ते फर्स्ट डोसची दिलेली नाही आहे त्यांनी आकडी. जर मला त्यांनी इथं येऊन भेटून जर कन्फर्म घेतला असता आकडा तर मी ती दुरुस्ती केली असती त्यांना, पण ती त्यांनी second dose, third dose add करून वर्तमानपत्रात प्रसिद्धीस दिलेली बातमी आहे असं मला वाटतं आहे. पण जे 2-3 दिवसापासून माझ्याकडं कुत्रं चावल्यानंतरचे जे पहिला डोस घेतो आपण, पहिलं इंजेक्शन, त्याची आकडेवारी अशी आहे की 15 तारखेला 13 पेशंट झालेत रात्री, 16 तारखेला म्हणजे काल 28 झालेत आणि आज सकाळपासून 10 झालेत. असे टोटल 51 पेशंट आहेत आत्तापर्यंतचे.
त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही इमर्जन्सी पेशंट होते का, काहींना जास्त चावा वगैरे घेतलेला असं काही होतं का?
होते. त्याच्यापैकी एक 6-7 पेशंट असे जरा जास्त सिरियस होते, म्हणजे तोंडावर पूर्ण डीप चावा घेतलेला होता आणि सिरियस वाटणारे असे पेशंट होते. परंतु त्यांना आपण पहिली प्राथमिक ट्रीटमेंट म्हणजे ती जखम स्वच्छ धुवायला लावतो डेटॉलनी किंवा रनिंग टॅपखाली धुवायला लावतो, पहिलं इंजेक्शन देतो रॅबीपूरचं आणि त्यांना ते दुसरं जे इंजेक्शन असतं 24 तासाच्या आत घ्यायचं असतं ते इम्युनोग्लोबिनचं इंजेक्शन असतं, ते घेण्यासाठी आपण आपल्याकडे अवेलेबल नसतं म्हणून आपण YCM जवळच्या हायर सेंटरला पाठवतो, तसं आपण पाठवलेलं आहे त्या रुग्णांना. आणि थर्ड डोससाठी जो नेक्स्ट डोस असतो त्याच्यासाठी आपण पुन्हा इकडे बोलवतो त्यांना.
नक्की ते पिसळलेलं कुत्रं खरं तर आळंदी नगरीमध्ये अनेकांना त्यांनी चावा घेतलेला आहे, त्याच्यात किती जण खरं तर किती जणांना बाईट झाले असतील?
आता कसं आहे आमचं, म्हणजे आउटडोअर ॲक्टिव्हिटी नसतात आमच्या, इथं येणारे रुग्णच आम्हाला समजतात. त्याच्यामुळे मी हे डिफरन्शिएट करू शकत नाही की ते त्याच पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतलेले रुग्ण आहेत का इतर दुसऱ्या जनरल नेहमीच्या कुत्र्यांनी वगैरे चावा घेतलेले आहेत. पण फक्त काल आकडा वाढला होता, त्याच्यामुळं असं म्हणायला अंदाज वर्तवायला हरकत नाही की त्या कुत्र्यांनी चावा घेतलेले रुग्ण असू शकतात.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.